आवाज मानदेशाचा खटाव तालुक्यात विरोधकांनी एक मत जास्त घेतलं तर राजकारण सोडून देईन असे आपण कुळकजाई येथील जाहीर मेळाव्यामध्ये घोषणा केली होती प्रत्येक कोपरा सभेत आपण खटाव तालुक्यातून दहा हजाराच्या आसपास लीड घेऊ आपण जाहीरपणे बोलत होतो त्या आसपास आपण लीड घेऊन विरोधकांना दाखवून दिले आहे शेखर गोरे जे बोलतो ते करून दाखवतो विरोधक बोलत होते आम्ही खटाव मधून पंचवीस हजाराचं लीड घेऊ पण मी त्यांना जाहीरपणे सांगितले होते एकही मत जास्त त्यांना घेऊ देणार नाही आणि ते मी करून दाखवलंय खटाव तालुक्यातून समारे आठ हजाराच्या वर मताधिक्य मिळालं आहे यासाठी मला साथ मिळाली आहे ती जनतेची याबद्दल मी मान आणि विशेषतः खटाव तालुक्याच्या जनतेचे मनपूर्वक आभार मानतो तुम्ही भाजप सोबत आला त्याबद्दल भावना काय ज्या दिवशी आलो त्याच्या अगोदर पासून पण जयाभाऊच्या वातावरण चांगलंच होत आणि मी आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी सांगितलं तर खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मत वाढतील मी कमीत कमी चार ते पाच कोपरा सभेत सांगितलं किती वाढले दहा शब्द दिसतात जिल्ह्यातले सगळेच महायुतीचे उमेदवार निवडणार राष्ट्रवादीची महाविकास आघाडीची उलटी गिनती चालू झाली झालं जास्त काय झालं माहिती का राम भाऊ हा सातारा जिल्ह्याला कॅन्सर आहे हे सगळ्यांनी ठरवलं होतं आतून माझ्यासारख्या जयाबाऊ सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं हे एकदा कॅन्सर घालवायचं होतं ठीक आहे मताच्या रूपानं घालवलं अशी विजयी मिरवणुकीच्या निमित्तान तुम्ही दोघ बंधू एकमेकाच्या गळ्यात पडला त्यावेळी भावना नेमक्या काय वाटत काय बारा वर्षानंतर मग एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकामेकाला भेटतात त्याचं भावना असतात त्यांना सांगण्यासारखं असतं राष्ट्रवाईचा बालेकिल्ला होता सातारा जिल्हा आता काय आता माहित तो भाजपचा बालेकिल्ला तर इथून पुढे दिसेल जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची ने एक वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनीच सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायची तुमच्याकडे सभा द्यायची गरज नाही शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयाबाबद्दल कॉन्फिडन्स होता शरद पवारच्या वेळेस ते एकदा पण म्हणले नाही निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणले उलट असत साहेबांचं हमेशा उलट असत साहेबांची ही नीती बंद म्हणजे का शेखर भावकर यांचा हा विजयचा लेडचा विषय आहे सुरेंद्र ते त्याचा होते केला आणि खटाव तालुक्यात आठ हजार लीड म्हणजे जोक नाही हो हे <laughs> म्हणलं की प्रभाकर गार्गे म्हणले होते की शेखर गोरे हो पहिल्यापासूनच <laughs> एक होते एक होतं तर मग आता लीड का वाढलं जवळजवळ पन्नास हजारच लीड आहे खटावच्या मग अस्मिता आठ हजारावर राहिले का तुमचे <laughs> आठ हजार लीड आम्हाला मिळाली हे अस्मिता तुमची तुला पुढच्या वेळेस बाटलीचं चिन्ह परमनंट द्या जसं जयाबाला परमनंट आमदार केलं तसं बाटलीचं चिन्ह देऊन टाक माझर न्यूज प्रतिनिधी उमेश बुधावले दहिवडे आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा